ते बघा आपली गावची मंडळी पुरी, छोटे मोठे सर्व.
ज्ञानूचा ब्लॉग बनवते लवकर ये.
हे बघा एकदम, जर हाच रस्ता जर वरती गेलात ना तर देवळापाशी जातो.
कुठल्या देवळात
सातमाई देऊळ आहे ना,
काहीतरी होती.
तर हे बघा सातमाई देवी मंदिर आलेलं आहे आपलं. हे बघा इलेक्ट्रिक वाले मशीन आहे इथे, <laughs> म्हणजे फक्त एक बटन चालू करायचं आपल्याला. तो हलतोय. इथं विंचवाचा पिल्लू आहे. चला आपण जाऊया वरती.
तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट करा.
120 रुपयाला किलो. तर पहिले आमचे रेशनचे पैसे.
सो मित्रांनो नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आता मी आहे ना झोपून उठलो. काल तुम्हाला जसं की सांगितलं की आपण आलेलो इथे गावाला, आणि मी काल नाही म्हणजे आजच सकाळी आलो आणि झोपून वगैरे उठलो. आता आंघोळ वगैरे केले, नाश्ता वगैरे करूया आणि सरप्राईज काय आहे थोड्याच वेळात रिव्हील करणार आहे, तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
हो मस्त, आता बरोबर आहे.
तर मित्रांनो हे बघा चुलीवरचं कांदे पोहे. आज चुलीवरचे कांदे पोहे खायचं का,
हा हा याच्यात मला पण खातो.
कसं गावाला येऊन कसं वाटतंय?
एक नंबर आहे. मी तेच घेतो, चांगलं वाटतंय. पाऊस भरपूर आहे, कामामध्ये खूप अडथळा येतो, त्याच्यामुळे पाऊस थोडा कमी झाला असता ना अजून बरं असतं. असेल आपण मुंबईपासून ते कोकणापर्यंत प्रवास केला होता एका प्रायव्हेट गाडीने आणि जे ड्रायव्हर होते ते आपले ओळखीतले होते, ते माझे मामा म्हणजे काका लागतात ॲक्च्युअलमध्ये, पण आम्ही मामा बोलतो. मावशी, माझे मावशी आहे ना त्यांचे मिस्टर, तर त्यांच्या गाडीने आलो आम्ही आणि खूप मस्त प्रवास झाला, आरामामध्ये प्रवास झाला. आम्ही सकाळी पोचलो आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या कारणासाठी आलो आहे ना त्या गोष्टी आपण ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत. तर सांगणार आहोत म्हणजे का आम्ही मुळात आलो गावाला. तर त्याचं मेन कारण आहे की घरभरणी घेतलेली आहे घराची, नवीन घर बांधलं होतं गावाला, म्हणजे बांधलं आहे, तर त्याची घरभरणी वगैरे करायची. तो कार्यक्रम उद्या आहे ॲक्च्युअलमध्ये. तर आज जे काही कामं उरलेले आहेत पेंडिंग व्यवस्था करायची ते आपण करणार आहोत सगळे मिळून. त्याचा आपण व्हिडिओ बघू जितकं काय काय करता येईल ते अजून, म्हणजे वरती कामं ॲक्च्युअलमध्ये चालू आहे, दरवाजे वगैरे लावायचे.
तर मित्रांनो आपलं जेवण वगैरे झालेलं आहे.
माझं पण जेवण झालं आहे, दोघांचा व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये.
ह्याचा दोघांचा एकाच व्हिडिओमध्ये आपण घेऊया आणि एकच आता व्हिडिओ ही आपण पोस्ट करणार आहोत. तर दुसरं आता आपण असं करतोय की म्हणजे जेवण घेऊन जरा बसलो आम्ही आणि आता वरती अमन दादा म्हणजे अमनकडे जाऊन येऊया, त्याचे पप्पा.
हां बरोबर. अरे आपलं गाणे आहे ना, त्यांचे पप्पा आलेत ना,
ह्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहितीच आहे, माझ्या व्हिडिओमध्ये लास्ट टाइमच्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये जर बघितला तर अमन कोण आहे तुम्हाला कळेलच. आणि आता आपण त्यांचे पप्पा, अमनचे पप्पा आहेत, ते घरी आहेत. चला आपण तिकडे जाऊन आता बघून
आधी बघूया घरी आहेत काय समोर असं.
हा आधी बघूया, सकाळी नव्हते. ते बघा आपली गावची मंडळी पुरी, छोटे मोठे सर्व.
ज्ञानूचा ब्लॉग बनवते लवकर.
ये.
हे सगळ्यांनी हाय बोला.
हाय, चल बाय.
हाय हाय.
चला आता.
पहली बार आए तो सब्सक्राइब करके जाना,
अरे भाई <laughs>
लाइक भी करके जाना पहले.
हा चला तर आपण छत्री वगैरे घेतले, तर आता आपण जाऊया वरती जाऊया. हे खेकडा होता काय
राजू तेरी जास्तच मिळतं.
पाऊस भरपूर आहे. पाऊस
भाई? इथला वातावरण बघा एकदम. जर हाच रस्ता जर वरती गेलात ना तर देवळापाशी जातो.
कुठल्या देवळात?
सातमाई देऊळ आहे ना, त्या सातमाई जागा आहे काहीतरी असं आहे ना, सातमाई देऊळ आहे इथं वरती, तिथे जातो.
सातमाईस.
लास्ट टाइमचा मी केला आहे तिथे.
माझी व्हिडिओची लिंक टाकतो मी सबस्क्रिप्शनमध्ये, सबस्क्रिप्शन बोलतो डिस्क्रिप्शनमध्ये याच्या
<laughs> ह्याची व्हिडिओ आपण टाकूया त्याच्या डिस्क्रिप्शन मध्ये.
त्यामध्ये दाखवलं.
दादा विंचूचं पिल्लू,
कसलं
विंचूचं हो तिथं
कुठं दिसतोय तुला?
गेलं.
हा मग नको दाखवू ना, डसला की काय करशील.
एवढा
कुठे दिसतोय तुला? मला
एवढा एवढा दिसणार पण नाही. त्याच्यामुळे
तो तो तो
तो हलतोय. इथं विंचवाचा पिल्लू आहे. चला आपण जाऊया वरती. पहिला हा रूट आहे ना लय मोठा वाटायचा, पण आता बघतोय भाई एवढूसच आहे. हा बघा, हाच अमनचा रूम आहे.
कोणाकडे जायचं?
हा
ब्लॉग चालू.
काय बोलताय? अच्छा लक्ष नव्हता माझा. हा बरे आहेत ना? झालं जेवण?
अच्छा अरे सकाळी उठलो मी हाक मारतो आई.
अरे दादा इथं माहित नाही, मी रात्री बाहेर गेलो, रस्त्यावर माझ्या झोळ पडला, माझा खाट पाच लाख ओरडलं.
हा बघा, हा बघा, आपण डायरेक्ट जाऊया इथं. आता मामा आहेतच नाहीत.
सासू म्हणून नाही, माची जरूर आहे.
माझीच काय करायची तुला? टाळा या घराला, इथं येऊन का फायदा. तर आपण बॅक साईडला जाऊन बघूया. फ्रंटनी कॅमेऱ्याचे व्हिडिओ काढायला पाहिजे, पण बॅक साईडला जास्त उजेड आहे. मामा तर काय अजून आले नाही, पण हा बघा निसर्गाचा तुम्ही आनंद घेऊ शकता. खूप अतिसुंदर असा निसर्ग आहे.
हा बघ इथं पण
हा आमच्या मागून आलाय आणि फक्त करवंदाच्या मागे लागलाय. हा बघ तिकडं बघ. <laughs> हे डोक्याला काय लावलाय?
चांगलं लागला,
अच्छा, मग आता मी खेचला होतो का ते. तर हे बघा करवंद. ई
शिक लागला.
चीक लावला होता पूर्ण
आंब्याचा स्वाद तर घेऊन झालो, आता करवंदाचा स्वाद घेऊन बघा.
पुढे झाला
हे बघ, अरे हा कुठे गेला?
पलीकडे माहितच आहे.
हा बघा,
हा आमच्या घराची मागची बाजू सध्या इथे पूर्ण पेपर वगैरे लावून <laughs> बंद करून टाकलाय, सील केलेलं आहे.
सील केले, सील केले.
असं वाटतं की दिवाळी तिथे काय आहेच नाही, पण दरवाजा आहे ऍक्च्युअल मध्ये इथे.
दरवाजा
मामा तर अजून काय भेटतच नाहीत, म्हणजे अजून काय आले नसतील, नाही तर वापस येऊन गेले असतील.
सांगू शकत नाही.
आणि कसं फोन पण लागत नाही ना, त्याच्यामुळे आता काय कॉन्टॅक्ट वगैरे काय होत नाही. इथे येऊन लागू शकतो फोन, तर आपण ट्राय करूया फोन लागतो का.
हा कसं झाला रे प्रॉपर एकदम.
हा लिंबाचं झाड
आणि चाफ्याचा दाखव, लिंबा झाडावरती काय दिसणार आहे, चाफ्यावरती चाफा आहे तरी.
आणि ह्या बघा चाफ्याच्या झाडावरती चाफा आहे, ह्याच बियांपासून फूल होतो.
फ्लावर फ्लावर
चल ना काय हाय
तर मित्रांनो इथं काय अळूची पानं काय अळू काय दाखवतात बघूया. हे बारकी पोरं कुठं कुठं घेऊन जातात काय माहिती आम्हाला. चौकास कातळावून खाली येशील.
पिकले राहत आजचं आहे.
चिकू आहे ना.
हळूहळू.
असे असतं त्याला मित्रांनो, तुम्ही बघा, पण तुम्ही तुम्हाला देणार नाही आम्ही.
<laughs>
वरण
वरण आहे बघ किती आहेत.
खाऊन बघ दादा,
आहे का हे पडले तिथेच भरपूर सारे आहेत.
खाऊन बघ, खाऊन बघ.
गोड आहे. तर मित्रांनो या पोरांच्या मागून मागून <laughs> येऊन आपल्याला तिसऱ्या फळाची, तिसऱ्या दुसऱ्या फळाची आपल्याला टेस्ट घ्यायला भेटते. हा अळूच आहे, आपण खाऊन बघूया हा फळ.
हा बस झालं एवढं कोण आपण पकड
मस्त लागतो, सेम लागतो रे,
खाल्लं ना.
बघा मित्रांनो
सेम.
अरे भरपूर खाल्लंय मी आता, जेवण नाही, पोट टाईट झालंय, मला बाहेर पडेल म्हणून.
किती किती भेटले आम्हाला, किती लय भेटले. अजून आहेत तिथं, पण आम्ही काय आणले नाही.
हा ना मिळतील,
बघा. तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट करा.
120 रुपयाला किलो. तर पहिले आमची रेशमचे बैल राहायचे, पण आता ते नाही. आणि एकाला विकला.
एकाला विकला एक मेला.
या पोरांच्या मागून चालत चालत चाललोय, कुठेतरी घेऊन जातात आम्हाला. बघ बघा भाई, घसरण्याच्या वाटीमधून घेऊन नको जाऊस.
हे काय तुम्हाला खावायला पाहिजे तर?
नाही नंतर घेऊ.
सांभाळून चालू.
हा व्हिडिओच्या नादात जरा खाली पण बघायला पाहिजे आपल्याला, नंतर समजला खाली घसरलो.
कदम फूक फूक के रखना चाहिए.
तेरे कदम के पीछे कदम रख रहा हूं मैं.
हे दादा करवंद गोड असतो.
हे बघा करवंद झाड,
तू या करवंद मध्ये रक्त असतं. हा बघ रक्त.
रक्त हा म्हणजे पिकलाय तो प्रॉपर, गोड लागला असेल ना. आवाज आहे का?
हा सुधार पक्षीचा आवाज आहे. चला
गावी आलो ना की मजा यायचीच असते की अलग अलग प्राण्यांची पक्ष्यांचे आवाज ऐकायला येत असतो आपल्याला.
आणि आलू खायला भेटतो.
<laughs>
आता आलूच्या उसना खायला भेटतो.
हे बघा काय भारी व्ह्यू येतात, एक एक नंबर. जरा सांभाळून जायला लागेल, नाही तर काटे डोक्यात घुसतील,
काटे डोक्याचा प्रश्न आहे, इंगली विंचूचा सापचा प्रश्न.
ते तर नको आहेच आपल्याला. <laughs> बाई कुठून ही पोरं घेऊन आली. अरे मग तिथूनच त्याच रूटनी बाहेर काढायचं ना.
त्याच रूटने काय तू तिथून चालला असतात काय तर एवढं वर डोंगरासारखं चढायला लागतं.
जर तुम्हाला राजू किरवी दाखवू शकतो आम्ही, पण भेटले तर.
भेटली तर दाखवू नाही ना.
चल बघूया आता वरती काय कसं दृश्य दिसतंय.
वरती पण बिल पण आहे.
हिरव्या बरोबर अजून कोणतरी बाहेर पडेल
मोरा चला.
हे बघा छोटस डबक.
ते जंतू आहेत, जंतू आहेत पण
चाल आडच्या बाजूला काय
नको. चल जाऊया.
अरे
उठून चाल
ए दादा तिथून नको, तिथून तुला इंग्लंडचं दर्शन होऊ शकतं. इथून गेलास तर इंग्लंडचं दर्शन डायरेक्ट आहे.
दर्शन आणि असं इथून ना चल इथून इथून चाल
म्हणजे नाव सांगितलं
बाबा.
चला इंगळी बोलून सापाचा का दर्शन दाखवतोय?
तेच समजलं तुझं पण.
तो बघ आमच्या गावात व आलू किती पडले मला नको
हळू लवर बघा, हळू लवर.
अबो.
इथेच ही पोरं खेळायला यायची.
आता नाही पाऊस चालू आहे म्हणून
निवांत येतात ना,
मी फुटबॉल खेळायचो तिथं बघ तिथं
ह्या जागेमध्ये फुटबॉल क्रिकेट सगळे खेळतात,
मोठे कोण असतील ना.
सर्व
म्हणजे इथेच सर्व खेळतात.
लागेल त्याला लागेल
ते हे बघा आपण देवळाजवळ आलो इथे.
अरे
फुटबॉलची स्किल दाखवत होतो दादा,
मला चला चला करत घाबरतात.
<laughs>
मी फुटबॉलची स्किल दाखवत होतो आरवला.
एकदा आम्ही असंच आतमध्ये गेलो, पायावर टाकून टाकलं
तर बोलता बोलता आपण कधी आलो नाही, कधी बोलतोय कधी आलो ना तेच कळलं नाही. आता पटकन पोचलो या ठिकाणी.
आतमध्ये.
त्या तेवढ्या
अच्छा
हे बघा
तिकडं ना
तो तिकडे सरडा गेला.
तो बघ, सरडा गेला तिकडे.
किरण होती ना होता आतमध्ये कुठे आतमध्ये आहेत ना.
अच्छा, तर
हा दुर्वा आम्ही गणपतीला यूज करतो.
अच्छा,
आणि आम्हाला मला पायावर
तिथे गाडी आलेली वाटतं.
असं ना आवाज अशी असेल कधी आणि असं असं त्याला म्हणून.
आम्ही हलवतो. पतली काहीतरी होती अशी बरोबर ना पायामध्ये.
तर हे बघा सातमाई देवी मंदिर आलेलं आहे आपलं.
आपण पहिले घंटी वाजवू.
माझी आई काय पोचत
मारोडे तर असं आहे आपलं सातमाईचं मंदिर. मस्त.
आता आपण आता आलो सातमाईच्या मंदिराजवळ. तर आता आपण मंदिरामध्ये एंटर करतो, तुम्ही पण एंटर करा या. इथं बाहेर चप्पल काढावं.
तर मित्रांनो आपण अशा प्रकारे इथे आलेलो आहे देवळामध्ये. पहिलं तर आपण चपला उतरूया इथे. बघा नवीन चप्पल घेतले, चप्पल तर नवीन घेतले, पण सीन एक झाला की माझा पाय आहे ना हा वाला खूप दुखतोय.
इथं चल आतमध्ये
मला चालायला उठायला बसायला जास्त त्रास होतोय ह्या पायाने. तर काय नाही कशाने काय झालं, पण अचानक दुखायला सुरुवात झाली. पण ते आता उठाय बसायचे ना खूप असं त्रास होतोय. आतमध्ये जाऊया, आतमध्ये. हे बघा एंट्रीलाच इथे तुळशीचं झाड आहे आणि असा आत गेलात की हा आपला सातमाई देवी मंदिर. ते बघा इथे पण आहे घंटा
जा, तिथून इथं ये, नाही तर चला.
का.
हा जाते, दाखव दाखव.
हे बघा इलेक्ट्रिक वाले मशीन आहे इथे. <laughs> म्हणजे फक्त एक बटन चालू करायचं आपल्याला आणि इथे ही मशीन सुरू होते.
मोटरच्या कनेक्शन मधून.
भारी आहे ना, एकदम नगाडा टाईप. <laughs>
पण एकच टून असते ना त्यामध्ये.
आरती होती ना तेव्हा ते पुजारी तेव्हा.
तर म्हणजे इथे मशीनी आपला किती काम सोपं करतात बघा ना, म्हणजे टेन्शन आहे बघा.
आता तुला खाली येतो ना, लोखंडवाली पण ठेवलं आहे ना दुकान.
इथे घंटी पण आहे आणि प्लस इथे हे नगाडा टाईप वाला पण आहे. म्हणजे फक्त एक बटन मध्ये सगळं चालू होतं.
आपण पण मशीन मुदत जपतो.
एकाच टायमामध्ये दोन माणसाची कामं त्यांनी <laughs> घेऊन टाकले.
दोन
<laughs>
दोन नाही तीन आहेत.
नाही, 1 2 3 4 5. हे बघ आता बघ.
हे थांब बाबू एक मिनिट साईडला. हा,
अरे आवाज किती त्याचा?
आणि ह्याचा एवढा आवाज आहे ना पुरा <laughs> मंदिरामध्ये घुमतोय आवाज आहे.
हा ना, वाटत नाही पण इतका आवाज आहे, मला वाटलं नव्हतं त्याला.
आता पण आळशी वाजतो. हा घंटा गुरु घंटा, हा घंटा एकदा वाजला की पूर्ण आवाज येतो.
तर हे बघा आपल्या इथे सातमाई मंदिर. तर पहिला पाया पडून घ्या.
हा का, हा पाया पडतोय आता दादा.
ही सातमाई देवीची मूर्ती. इथे तुम्हाला टीका बिका लावायचा असेल तर लावून घ्या.
आणि इथे पहिले पालखीतले देव इथे पहिले बसतात.
इथं देव बसतात पालखीचे.
बरोबर.
आणि इथं आपलं जेवण बनतो, महाप्रसाद. इथं महाप्रसाद बनतो एका चुलीवर.
इथं ट्राय करू.
आणि हा देवाचा दगड.
देव आणि सांगतो की इथं म्हणजे इथं पहिला वाघ यायचा, म्हणजे इथं नवरात्रीत वाघ येतो आणि तो शेपटी आपटत असतो.
कुठे येतो?
हा.
मग
प्रत्येक रविवार येतो, प्रत्येक नवरात्री.
इकडे बसतो आणि इथे जे जे काय पाणी वगैरे नाहीतर आपले काय जेवण वगैरे बनवतात इथे.
अच्छा,
आणि जेव्हा
पण ते सडले.
इथे वाघ येतो आणि इथे असं ते म्हणजे असं नवरात्रीच्या टायमामध्ये इथे येतोच येतो. चला, आपल्या इथे देवळामध्ये पाया वगैरे पडून झालेले आहेत आणि आता वापस चाललोय खाली. आता दुसऱ्या प्लेसवरती कुठे घेऊन जातात बघूयात. मला नीट पायाने चालता येत नाही. हा करतो.
चार्जिंग कंपनी
अरे भाई,
लाईटचा
अगं बाई, जेव्हा इथे मॅच जिंकलेल्या ना त्या टायमाला इथेच पार्ट्या यांच्या झालेल्या होत्या याच प्लेसवरती. हे बघा, इथेच जेवण वगैरे बहुतेक बनवलं असेल त्यांनी.
चिकन मटन पार्टी दारू.
जोरात चालू होतं.
हे बघा, तिथे समोर सातमाई मंदिर आणि या सोंड्यामध्ये आलं
हा आमचा 6 इथून इथपर्यंत.
जो मी हरवला
गावचं दृश्य तुम्ही पाहू शकता.
मारत पण नाही.
काय हा बघा, आंबा घेऊन आला.
हा चकणी
हाच झाड
मारतोय, कच्चा आहे ना, राहून दे ना.
तुम्ही पण म्हातारी होती ना बोल,
लेम नाही लागत तरी मारतो.
पण म्हातारी होती ना.
अरे कच्चा आंबा पण वाया घालवला.
बस एवढे बस.
अशा प्रकारे गेला पण एक आंबा नाही पडला.
ए ब ए आणि याची वर उचलली, पाठ करून उचलली, चड्डी काढली, चड्डी कलर खाली.
चला आपण पण एक ट्राय करून बघूया.
इथं कुठं घर, इथं काय नाही घर बीर.
वा बजरंगबली लेम तर लागलं,
वरती तर गेला, उंच तर गेला, पण तिथे नाही गेला.
उंच तर गेला पण लेम नाही लागला.
चला आता आपण कुठे जायचं? परतल्या बोटात, परतल्या बोटात, परतल्या बोटात.
तिथं चल
येतो येतो पण परत घर रिटर्न सोडा आम्हाला.
काय, आम्ही पण खाली जाणार आहोत.
झाड बघा केवढा झाड झालंय, हे बघा,
बारके आमचं पप्पा सोबत चाललो बाबा.
भारी ना. चला आता आपण टॉवर बघायला जाऊया <laughs> BSNLचा. लवकरच आपला जिओचा पण टॉवर इथे लागणार आहे, मग आपल्याला टेन्शन गायब होऊन जाईल. इंटरनेट वगैरेची सोय सुविधा झाली ना थोडीफार तरी झाली पाहिजे. इथे काहीच नाही नेटवर्क थोडा पण.
इथं तुम्हाला रात्रीचा हा दादा मित्रांनो
पुरा पाय माझा दिसून लास्ट 1-2 मिनिट.
चले चलो चले चलो टुई हिला के चले चलो.
हा असा ना.
तर धन्यवाद छोट्या बाबू. <laughs> हे बघा तुम्ही झाडं पाडं.
हा.
<laughs> हे बघा पोकी डान्स चालू त्यांचे. <laughs>
चल.
ए तो वाला, तो वाला.
ते पहिले असं एकच करतो ना, असं असं करतो ना, नंतर पहिला असं करतो.
हा चला, इथे पोकी डान्स झालेला आहे.
असा करतो ना, तो फक्त एकटाच करतो, बाकी नाही करतो, बाकी नाही बघत असतो, बघत असतो.
इथंच.
इथेच काय?
हा इथेच मस्त दादा. हा तुम्ही मागं बघितलं असेल, आम्ही इकडे मरत होतो,
हा, ह्याच्यावरती वरती जाऊन काढूया बरोबर.
<laughs> याच्या ब्लॉग मध्ये असेल तर इथूनच फणस आम्ही घेऊन गेलेलो.
हा,
तो बघ एक अजून आहे तिथे, पण कच्चा आहे.
पिकला नाही तो, कच्चा आहे.
हा बघा इथे समोरच आहे.
त्याच्यामध्ये ना आज समुद्राला ते आंबे दिसतील
हे तो तो कुसला आहे.
थांबा झूम करून दाखवतो तुम्हाला.
ना, खूप हिरवे आहे ते.
तो तिकडे एक कुसला आहे.
हा बघा इथे समोर आहे आणि वरती एक कुसला आहे कुठेतरी बोलतो, खराब झालाय म्हणजे.
पण आम्ही खाली जाऊ नाही शकत. आम्हाला दर्शन
आता एक तुझा आला.
हा बघा एक इथे पण आहे.
काय मी करू?
हा खराब झालाय का इथला?
हो. अबा हा इथला आंबा आहे, शपथ काय इथला.
नाकावर रुमाल बांधून पप्पा असायचे
गप्प चालू आहे त्यांच्या अशा प्रकारे. आणि इथे आवाज तुम्ही ऐकू शकता एकदम.
हा ते आपण खिडकीला बघा बघा.
दिवस कसला चिंद्याडचा आवाज आहे.
चिंद्याडचा आवाज आहे, चिंद्याड.
झोपून जायचो डोका बिका टेकून.
ऋषिका काकीच्या कानाजवळ जाऊन ओरडत होता.
पहिली लई भोवरायची गाडी.
<laughs> अरे हा अच्छा,
कान काढले ना की आवाज नाही करत.
ते पंख मग ते काय नसतात, ते हलवत असतात तेच ना, गणगण गणगण ते.
नाही, कान कान. हा बघ, ते हलवतात जोरा जोरात आणि ते काढले ना
हा, समजलं. मी त्यांचा आवाज कसा काय एकाने जातो ना, मी बघितलं
आणि त्याला पकडायचं काय करत पण नाही, फक्त पकडायचं आणि
मी पकडलेला रातकिडा.
एकाने ना जातो फेविक्विक टाकला पागल मी.
रातकिडा बोलतात ना, रातकिड्याला पकडलेला.
रातकीला
काजवा.
नाही नाही नाही, अरे तो आवाज करतो बा असं रात्रीचा
जुगनू जुगनू.
अरे असा आज पण ते
कुडून कुडून आवाज
हिरवा हिरवा.
फायरफ्लाय. हा, तो बोलतो ना ते फायरफ्लायच नाही बोलत आहे, जुगनू नाही बोलत आहे मी.
तशा टाईपचा असतो, हिरवा काळपट असा असतो.
रातकिडा असाच आवाज करतो ना, किरकिरवाला तो.
हा हा हा
हा, तो हिरवाच असतो तो.
तो हा हिरवाच असतो. त्याच्यावर ना एकाने फेविक्विक टाकलं होतं पंखावरती, पंख कशी बघले आवाज बंद, सायलेंट मोड वरती टाकला बोलतो.
आता आपण चांगल्या रस्त्यावरती आलोय. बघा मातीची वाट तिथेच संपली, समजत नाही. आणि आता आपण चाललोय चांगल्या ह्या रस्त्याने चाललोय आपण.
चिडी काय या आंब्यावर दोघं पण अटकलेला.
<laughs>
मी हा शर्व दादा. इथं जायचं ना आपल्याला
मी बोललो ना, ते कुठे टॉवर जवळ बोलतोय ना आपण
खाली. हा समोर आवाज तो. हा काय तो
चला तुम्ही हा रस्ता बघू शकता केवढा उतरण आहे.
काय वर खाली वर.
उतरण बघ केवढं आहे.
कापून नेल दादा.
हा, अच्छा ओके, हा दिसला.
<laughs> भाई या साईडला चढण आहे, या साईडला उतरण आहे.
मी इथे शोधतोय कुठे आहे.
अरे टावर दाखवते.
हा हा बघा BSNLचा टावर इथेच आहे.
सायकल चालवणार नाही.
हाच का? हा समोर दिसतो ना तो BSNLचा टावर आहे. आपल्या इथे पण लवकरच नेटवर्क येऊन जाईल, मग नेटवर्क वगैरे होतो.
सायकल का कुठे पण नाही चालवतो.
अजून चालू नाही झाला.
ते तर सिम त्या BSNL SIM वाल्यांसाठी आहे, तो आपल्यासाठी नाही अजून. त्याच्यामुळे ते ऍड ऑन करतील, बाकीचे तेव्हा होतील.
हा, आता बाकी आता कोण कोण जात.
आता याच्यामध्ये कोण कोण पार्टनर बनेल त्या टायमाला आपल्याला पण कळेल, मग आपल्याला नेटवर्क तसं येईल जाईल.
वोडाफोनचा येऊ दे, वोडाफोन जिओ.
इथे जर आला ना कुठला वोडाफोन जिओ, मग खतरनाक, मग
हा, वोडाफोन जिओ
घरात बसायचं आहे.
आपल्याला गावामध्ये घरामध्ये इंटरनेट येऊ शकतो.
हा
चल हे पाऊस आला.
चल
चल, पाऊस आला. एक छत्री चार.
तुम्ही बघू शकता काय भारी वातावरण वाटतं ना इथे गावचं.
या प्रकारे सुंदर असा किडा आपल्याला भेटलेला आहे.
मस्त वाटतो ना, मस्त वाटतो ना. ते जाताना परत बघूया हे आलेत काय.
कोण झूम केला.
चला पुढे जाऊयात आता आपण. मित्रांनो ना भोवतीच्या उतरण्यात आलोय बघा. आपल्याला काय माहित नाही पण ही पोरं सांगतात. हे तरीच नको, तू फक्त सांग मला कुठे घ्यायचंय.
हा इथं आम्ही पवायला येतो. माझी तरफती मला डुबवलेली.
किती आहे खोलतो?
अरे एवढा पण नाही, तू डुबशील, तू ऋतिक
हे बघा,
मी डुबेन.
दादा आहे ना तो पण डुबेल, तो पण डुबेल.
हा तो डुबतो पूर्ण. लय झाला तो तर हाईटला आहे माझ्यापेक्षा, एवढा एवढा आहे
हे बघा, इथं पोवायला ही पोरं येतात.
त्याच्यामध्ये मी उडी घातलेली
तो. अशी मारतात, अशी मारतात.
मी कसं मारतो
आणि त्याच्यानंतर मी तुला जरा
पाणी नको ना
भाई पातेरा बघा. <laughs>
पाकिटे भी कुछ तो रहता है यार.
कुछ रहता है ना, बहुत कुछ रहता है.
समोरून ड्रॅगन बरोबर, ड्रॅगन बोलते कॅनोकोंडा.
काम करवंद खायचं मला.
हे बघा भारी ना, एकदम खतरनाक वाटतंय
का म्हणता
एक नंबर आहे ना रे.
ना.
इथे पहिल्यांदा. अरे नाही, आपण ते इथून गेलो ना जाताना, फक्त पाणी
इथूनच गेलेलो पण तो
हे बघा पाणी वगैरे बघा किती एकदम शुद्ध पाणी आहे.
नव्हतं, सुका होतं सर्व गोष्टी.
<laughs> साफ एकदम पाणी. ह्या साईडला पण आहे, झरासारखा दाखवतो तुम्हाला.
अरे दगडू
उठ जरा
आता सांगतो, आपण ना लास्ट टाइम या ठिकाणी आलो होतो, पण तो टाइम उन्हाळ्याचा होता, म्हणजे 2 वर्ष अगोदर, जेव्हा बहिणीला आपण गेलेलो सासरवाडीमध्ये सोडायसाठी, तेव्हा ह्याच रस्त्याने गेलेलो.
ना.
पण सुका होतं त्यामुळे समजत नव्हतं.
सोडायला नाही
आणायला सोडायला पण गेलेलो आपण
तिथून तिथे ते पांग इथं काय बोलतात त्याला, मांगा भरायला.
मांगावराला.
अच्छा ला.
तो रात्री सोडायला गेलेलो ना, नंतर सोडायला पण गेलेलो. हा, आणायला पण गेलो, सोडायला पण गेलेलो.
तर मित्रांनो आपण आहे ना ह्याच रस्त्याने गेलेलो त्या ताईला सोडायला आणायला पण गेलेलो. लग्न होतं त्या दिवशीला 2 वर्ष अगोदर.
हा, 2 वर्ष अगोदर.
त्या टायमाला मी व्हिडिओ तिथली केली नव्हती, ह्या भावाने केले. ती वाली व्हिडिओ नक्की मी कमेंटमध्ये टाकेल, हा कमेंट बॉक्समध्ये डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तर तुम्ही पाहून समजू शकता.
कमेंट, हा डिस्क्रिप्शन मध्ये.
नाही तर त्यातली
फक्त इथे पाणी नव्हतं ना, त्यामुळे अलग वातावरण होतं. आणि पावसाळ्यात तर अलग वातावरण, म्हणजे पावसाळा आहे तर नाही, हा मे महिना पण पाऊस पडतो.
तर आता कसं मे महिन्यात पाऊस पडतो, सगळं इथं पाणी पाणी झाले.
अरे इथे अरे.
तर मित्रांनो, आपला हा ब्लॉग संपलेला नाही, इथे आपला ह्याचा सेकंड पार्ट येणार आहे. मोठी लॉंग लय व्हिडिओ होती म्हणून मी त्याचे दोन पार्ट केले. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला तर तुम्ही कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया आपण नवीन नवीन व्लॉगमध्ये. आणि गावची ही सिरीज तुम्हाला कशी वाटते ते तुम्ही कमेंट करून सांगा. Bye bye.